नमस्कार सर्वांना. तुम्हाला जर जॉब कार्ड पाहिजे असेल, तुम्हाला जर घर बसल्या जॉब कार्ड काढायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तुम्ही दोन मिनिटात आपलं जॉब कार्डमध्ये नाव आहेत का आणि तुम्ही जॉब कार्डमध्ये नाव काढून तुमचा जॉब कार्ड क्रमांक आणि जॉब कार्ड काढू शकता. चला आपण बघूया.
आपण घर बसल्या एकदम सोप्या पद्धतीने तुमचं जॉब कार्ड काढायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने तुमचं जॉब कार्ड काढू शकता. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आवास योजना, घरकुल योजना सुरू झालेला आहे आणि त्या घरकुल योजनेसाठी तुम्हाला जॉब कार्ड लागेल, जॉब कार्ड नंबर लागेल. तर हा जॉब कार्ड नंबर अशा पद्धतीने जे जॉब कार्ड नंबर आहेत आणि जॉब कार्ड तुम्ही लगेच तुम्हाला भेटेल ते कशा पद्धतीने, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्हाला या लिंकवर यायचं आहे किंवा तुम्ही गुगलवर नरेगा सर्च करू शकतात आणि दोन नंबरची जी ग्रामपंचायत वेबसाईट आहे तिथं जाऊन व्हिजिट करू शकता. बघा, हे जनरेट रिपोर्ट आहे, तिथं तुम्हाला टच करायचं आहे. जे जनरेट रिपोर्ट दोन नंबरचा ऑप्शन आहे तर तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथं जसंही तुम्ही क्लिक करशाल तुमच्यासमोर जेवढे पण राज्य आहे ते आपल्यासमोर ओपन होऊन येईल. तर त्याच्यातून आपल्याला जे आपलं महाराष्ट्र राज्य आहे ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे. बघा, आपल्यासमोर वेगवेगळे राज्य आलेले आहे, त्याच्यातून आपल्याला जे आपलं महाराष्ट्र राज्य आहे ते निवडून घ्यायचं आहे तुम्हाला. आता जे पण तुमचं राज्य असेल ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे आणि ते निवडल्यानंतर तुम्हाला घर बसल्या एकदम लवकर तुमचं जॉब कार्ड करता येणार आहे. तर आपण बघू शकता की इथे रिपोर्टचा टॅब ओपन झालेला आहे महाराष्ट्र. तर आपल्याला फायनान्शियल इयर सिलेक्ट करायचं आहे जे दोन हजार पंचवीस सव्वीस आता सुरू आहे. जे डिस्ट्रिक्ट आहे ते डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचे तुम्हाला. आता डिस्ट्रिक्ट जे असेल ते छत्रपती संभाजीनगर, ब्लॉक तुमचा जे असेल ते तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. तुमचा ग्रामपंचायत तुम्हाला निवडून घ्यायची आहेत, कोणत्या ग्रामपंचायतमध्ये तुमचं गाव येतं, तुमच्या ज्याही ग्रामपंचायतमध्ये गाव येत असेल ते ग्रामपंचायत तुम्हाला निवडून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला प्रोसीड म्हणायचं आहे. तुम्ही जसंही प्रोसीड म्हणशाल तर तुमच्यासमोर Mahatma Gandhi National Rural Employment Guaranteed Act दोन हजार पंच दोन हजार पाच यानुसार ही सगळी माहिती आलेली असेल. आता यामध्ये तुम्हाला करायचं काय बघा, R one job card registration, इथं हे जो टॅब दिसत आहे त्याच्यामध्ये जे तीन नंबरचा ऑप्शन आहे जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर हे जे तीन नंबरचा ऑप्शन आहे या तीन नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ज्यांना जॉब कार्ड, तुम्ही जसंही क्लिक करशाल तुमच्या समोर अशी यादी जाहीर होणार आहे. बघा तुम्ही बघू शकतात. आणि याच्यामधून तुम्हाला जेही जॉब कार्ड पाहिजे आहे तुमच्या नावासमोर तुम्ही नाव सर्च करायचं आहे आणि हे तुम्हाला जॉब कार्ड नंबर आहे तर त्या जॉब कार्ड नंबर जो तुमचा आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. तुमचा जोही जॉब कार्ड नंबर आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर तुमचं जे जॉब कार्ड आहे तर ते जॉब कार्ड तुमच्या समोर बनून येणार आहे. इथं बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीने तुमच्या समोर तुमचं जे जॉब कार्ड आहे ते जॉब कार्ड बनून येणार आहे. तर अशा पद्धतीने या जॉब कार्डचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकतात. आणि हे जे जॉब कार्ड आहे तुमच्या गावातील सगळ्या लोकांचं बनलेलं आहे. तुमच्या यादीमध्ये तुम्ही नाव बघा आणि चेक करा आणि अशा सोप्या पद्धतीने तुम्ही जॉब कार्ड काढा. आता ज्यांचा जॉब कार्ड नाहीये तर अशा लोकांनी काय करायचं आहे, तर हे नवीन लोकांनी ज्यांचं जॉब कार्ड यादीमध्ये नाव नाहीये तर त्यांच्यासाठी हा फॉर्म आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कुटुंब नोंदणीसाठी करावायचा अर्ज आणि पोचपावती. इथं तुम्हाला ही माहिती भरून घ्यायची आहे. सरपंच, ग्रामसेवक, आपल्या कुटुंबाचं नाव, अर्जदाराचं नाव, तुमच्या घराचा पत्ता, ही सगळी माहिती, तुमच्या एक कुटुंबाचा पासपोर्ट साईज चार बाय सहाचा फोटो, तिथे जी प्रौढ व्यक्ती तुमच्या घरातील त्यांची माहिती भरायची आहे. ही माहिती तुम्हाला भरायची नाही, ही माहिती जशीच तशी राहून द्यायची आहे. त्याच्यानंतर आधार क्रमांक, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक नंबर, सही किंवा अंगठा, इथं तुमच्या कुटुंबातील तुमच्या अर्जदाराचं नाव, अर्जदाराचा दिनांक, ही सगळी माहिती अशी भरून घ्यायची आहे आणि तुम्ही ही माहिती घेऊन ग्रामसेवकाकडे ही जमा करायची आहे. नमुना एक मध्ये हे कुटुंब नोंदणी अर्जाची पावती आहे. तर ही जमा केल्यानंतर तुमचं ही ऑनलाईन पद्धतीने अशा पद्धतीने तुमचं सुद्धा जॉब कार्ड तयार होऊन येईल. तुम्ही ऑनलाईनही चेक करू शकता किंवा ग्रामसेवक साहेबांना भेटून सुद्धा तुम्ही तुमचं जॉब कार्ड बनवू शकता. असं एकदम सोप्या पद्धतीने तुम्हीही तुमचं घर बसल्या जॉब कार्ड काढू शकतात आणि तुम्ही तुमच्या जॉब कार्ड मध्ये यादीमध्ये नाव आहेत का तेही तुम्ही बघू शकतात. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये या जॉब कार्डची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही अप्लाय टच करा आणि तुमचं जॉब कार्ड मध्ये नाव असेल तर ते जॉब कार्ड डाउनलोड करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.